तर एकीकडे हे सगळं घडत असताना आता लिंगायत समाजाने देखील आपली भूमिका जी आहे ती समोर आणलेली आहे आणि त्याच्यामुळे आता येणाऱ्या काळामध्ये नेमकी आणखी काय भूमिका विशद करण्यात येते या दृष्टीने देखील बघावं लागेल, कारण manohar dhonde यांच्या भूमिकेशी लिंगायत समाज सहमत नाहीये असं म्हटलेलं आहे. lingayat mahasabha संघटनेने आपली भूमिका जाहीर केली. manohar धोंडेंनी मराठा आरक्षणाच्या जीआर विरोधात कोर्टात याचिका केली आहे. मात्र धोंडे यांच्या भूमिकेशी लिंगायत समाज सहमत नाही असं lingayat mahasabha संघटनेचे vijaykumar hature यांनी स्पष्ट केलं. मराठा समाजाने स्वतंत्र लिंगायत धर्माच्या मागणीला ठिकठिकाणी पाठिंबा दिलाय, त्यामुळे त्यांच्या आरक्षणाला विरोध करणं चुकीचं आहे असंही हत्तुरे म्हणतात.
स्वतःचा स्वार्थ साधण्यासाठी कोणी कोर्टात गेले असतील तर ते चुकीचं आहे. लिंगायत समाज हा महात्मा बसवेश्वरांना मानणारा आहे. लिंगायत समाजात बसवण्णाने समानता आणलेला आहे. ज्यांना सरकारनं दिले असेल तर त्यांचा आनंदच आहे आणि आमच्या जे मागण्या आहेत आम्ही सरकारकडे भांडू आणि पदरात पाडून घेऊ, पण एखाद्या समाजाला विरोध करून आपल्याला काही मिळणार नाही. त्यामुळे manohar dhonde प्राध्यापक आहेत, हुशार आहेत, ते एखादं त्यांची स्वतंत्र पार्टी आहे, हा त्यांचा स्वतंत्र विचार असेल, ते वीरशैववादी आहेत, परंतु आम्ही लिंगायतवादी लोक ज्यांना basavanna मानतो या गोष्टीचा आम्ही निश्चितच याचा धिक्कार करतो.